नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आपण जॅकेटचा एक पॅटर्न बघणार आहोत. हे अर्ध तयार झालेलं आहे, ते कसं केलेलं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी ही डिझाईन कशी विणायची तो एक भाग मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, मी पांढरा धागा घेतलेला आहे आणि सुरुवातीला 35 साकळ्या आपण विणून घ्यायच्या आहेत. 1 2 3 4 5 अशा 35 साकळ्या आपण विणून घेऊया. हे आपण 35 नाही 36 साकळ्या घेतल्या. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचे आहेत, पहिल्या 3 साकळ्या सोडून 1 2 3 चौथ्या साखळीत खांब विणायचा आहे आणि प्रत्येक साखळीत आपल्याला खांब विणून घ्यायचा आहे. टोटल आपल्याला 35 खांब भेटतील. 34 34 34 खांब भेटतील आपल्याला. ठीक आहे, असं प्रत्येक खांबात आपण साखळीमध्ये आपण खांब विणून घेऊया. हे अशा पद्धतीने 34 खांब आपले विणून झालेले आहेत. आता 3 साखळ्या घ्यायच्या, 1 2 3, पलटी मारायचं, मधले 2 खांब सोडून तिसऱ्या खांबात मुका खांब. ठीक आहे, पुन्हा 5 साखळ्या, 1 2 3 4 5, पुढचे 3 खांब सोडून 1 2 3 चौथ्या खांबावर मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3, 2 खांब सोडून तिसऱ्या खांबात मुका खांब, पुन्हा 5 साखळ्या, 2 3 4 5, 3 खांब सोडून चौथ्या खांबात मुका खांब. हे अशा पद्धतीने 2 3 2 3 असं खांब सोडून विणत जायचं आहे आणि साखळ्या 3 साखळ्या 5 साखळ्या 3 साखळ्या 5 साखळ्या असं विणत जायचं आहे. ही लाईन अशा पद्धतीने पूर्ण करूया. अशा पद्धतीने आपली लाईन तयार झाली. आता काय घ्यायचं आहे, एक साखळी घेऊन हे पलटी मारायचं आणि हा जो धागा आहे मध्ये आणायचा मुका खांब घालून, पुन्हा 3 साखळ्या 3 आणि ह्या जो गॅप आहे तिथे अजून 3 खांब, 3 साखळ्यांचा एक खांब, त्या व्यतिरिक्त अजून 3 खांब, म्हणजे टोटल असे 4 खांब आपल्याला इथे विणायचे आहेत. ओके, आता 2 साखळ्या मध्ये 5 साखळ्याचा जो गॅप आहे तिथे 1 खांब, पुन्हा 2 साखळ्या, पुन्हा जो 3 साखळ्यांचा गॅप आहे तिथे 4 खांब, 3 4, पुन्हा 2 साकळ्या, मधला जो गॅप आहे तिथे 1 खांब, पुन्हा 2 साकळ्या, पुढचा जो 3 साकळ्यांचा गॅप आहे तिथे 4 खांब. अशा पद्धतीने हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा आहे. हे इथपर्यंत झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, 5 साकळ्या घालायच्या आहेत. 1 2 3 4 5, पलटी मारायचा. हा जो पहिला खांब आहे त्याच्या शेजारी मुका खांब घ्यायचा. पुन्हा 3 साकळ्या, 2 3, पुढच्या हा जो गॅप आहे सुरुवातीला आणि इथे मुके खांब घ्यायचे आहे. ठीक आहे, पुन्हा 5 खांब, 4 5, ते अशा पद्धतीने आपल्याला ही लाईन विणून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही लाईन इथे पूर्ण झाल्यानंतर, ही लाईन इथे पूर्ण झाली की नाही, 5 खांब सॉरी 5 साकळ्या, परत पुढे 3 साकळ्या, ही लाईन इथे पूर्ण झाल्यानंतर हा जो तिसरा राऊंड आपण विणलेला आहे सेम तसाच पुढे विणत जायचा आहे. पहिल्यांदा तिसरा राऊंड, परत त्याच्या पुढे दुसरा राऊंड, एक सलग असं विणत जायचं आहे. हा पॅटर्न बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे अशा पद्धतीने पहिल्यांदा साखळी, परत हे खांब, पुन्हा साखळी, परत खांब, हे अशी डिझाईन करत जायचं आहे. ओके, हे आता किती राऊंड आपण केलेले आहेत ते बघूया. हे खांबाचे राऊंड मोजायचे म्हणजे आपल्या लक्षात येतात 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21, 21 राऊंड आपण विणायचे आहेत. आणि त्याच्यानंतर मग शोल्डरचा एक एक हे कमी करत जायचं आहे. आधी 21 राऊंड विणून घेऊया, मग पुढे कसं कमी करत जायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, अजून एक सांगायचं म्हणजे ज्यावेळी आपण हा राऊंड पूर्ण करतो त्यावेळी पुन्हा 5 साकळ्या घ्यायच्या, पलटी मारायची आणि मधोमध खांब, म्हणजे 3 साकळ्याचा एक खांब, परत एक्स्ट्राचे 2 साकळ्या आणि पुन्हा खांब, पुन्हा मधल्या भागात 3 4 खांब.
4, हे असं. ठीक आहे, अशा पद्धतीने विणत जायचे आहेत 21 खांब आपल्याला, 21 लाईन सॉरी. हे आता पूर्ण झालेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला शोल्डरचा भाग करायचा आहे, तो आपण करून घेऊया. आता हा जो धागा आहे हा धागा मधोमध आणायचा आहे, त्यासाठी 2 मुके खांब घ्यायचे, 1 आणि 2. ठीक आहे, पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3, 3 साखळ्या म्हणजे 1 खांब, पुन्हा 2 साखळ्या आणि मधोमध 4 खांब, 1 2. इथपर्यंत आल्यानंतर 2 मुके खांब, परत 5 साखळ्या, 3 साखळ्या म्हणजे 1 खांब, 2 खांब, 2 साखळ्या म्हणजे मधला गॅप. ठीक आहे, परत जो 3 साखळ्यांचा गॅप आहे तिथे 4 खांब विणायचे आहेत, 4. पुन्हा 2 साखळ्या, मधोमध 1 खांब, 2 साखळ्या, मधला जो गॅप आहे तिथे 4 खांब, 4. पुन्हा 2 साखळ्या, मधला गॅप आहे तिथे 1 खांब, 2 साखळ्या, मधला जो गॅप आहे तिथे 4 खांब, 3 4. पुन्हा 2 साखळ्या, मधोमध खांब, 2 साखळ्या, मधला जो गॅप आहे तिथे 4 खांब, 1 3 4. आता 2 साखळ्या, 1 खांब. ठीक आहे, आता हे पलटी मारायचं. आता डायरेक्ट 5 साखळ्या, 1 2 3 4 5 आणि मुका खांब, इथे मुका खांब येणार. पुन्हा 3 साखळ्या, मुका खांब, पुन्हा 4 साखळ्या, सॉरी 5 साखळ्या, 4 5, पुढच्या गॅपमध्ये मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, पुन्हा 5 साखळ्या, 3 4 5, मुका खांब, 1 2 3, पुन्हा 2 3 4 5, मुका खांब. ठीक आहे. आता पुन्हा आपल्याला हा धागा एक साखळी घ्यायची, पलटी मारायची आणि सॉरी एक साखळी नाही, मुका खांब, 2 मुके खांब, पुन्हा 3 साखळ्या, 3 आणि मधल्या गॅपमध्ये सॉरी 3 साखळ्या म्हणजे आपला एक खांब, पुन्हा 2 साखळ्या, असे 5 टोटल खांब घ्यायचे, साखळ्या घ्यायच्या आणि मधोमध 2 3 आणि 4, पुन्हा 2 साखळ्या, मधल्या गॅपमध्ये खांब, 2 साखळ्या, 3 साखळ्यांचा गॅप आहे तिथे 4 खांब, पुन्हा 2 साखळ्या, मधला गॅप आहे तिथे 4 खांब, 1 2 3 4, पुन्हा 2 साखळ्या आणि पुन्हा 2 साखळ्या. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, आता सरळ आहे तसं विणत जायचं आहे.
अजून एक लाईन विणून दाखवते. हे सरळ विणत जायचं. आता हा गॅप झालेला आहे, सरळ आता विणत जायचं आहे. आता इथे साकळ्या येणार, 5 साकळ्या येणार, 1 2 3, सॉरी 3 साकळ्या येणार, पलटी मारायची आणि मध्ये मुका खांब, पुन्हा 5 साकळ्या, 1 2 3 4 5, 3 साकळ्या आहेत तिथे 4 खांब विणायचे आहेत, 2 3 1 2 3 4 5, 1 2 3 1 2 3 4 5. पुन्हा 1 2 3, 2 साकळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब. ठीक आहे. आता पुन्हा जिथे 3 साकळ्या आहेत तिथे 4 खांब येणार आणि जिथे 5 साकळ्या आहेत तिथे एक एक खांब, 2 साकळ्या, 1 खांब, 2 साकळ्या. ठीक आहे. आता एका लाईनीमध्ये तुम्ही बघू शकता 4 3 3 खांबाचे 4 पॅच तयार झाले, 1 2 3 4. त्याच्या वरच्या राऊंडमध्ये 3 पॅच तयार झाले, 1 2 3. आता त्याच्या वरच्या पॅचमध्ये पुन्हा 4, परत 3 4 असे पॅच तयार होणार. तर हे दाखवते तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. थांबा. सुरुवातीला 4, परत 3, परत 4, परत 3, परत 4, 3 असे पॅच तयार होतात. ठीक आहे. आता ह्या लाईनी आपल्याला किती विणायच्या आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, ह्या 10 लाईन विणायच्या आहेत. जशी साईज तुम्ही घेणार आहात त्याप्रमाणे तुम्ही हे कमी जास्त करू शकता. हा स्ट्रेचेबल आहे आणि हा आधी मी विणलेला आहे, त्यामुळे जास्त दिवस झाले त्याला विणून, त्यामुळे हा जरासा सैल झाल्यासारखा झाला आहे. पण आपण ह्याचं आपल्याला ज्याच्यासाठी विणायचं आहे त्याचा साईज घेऊन आपण विणू शकतो. नॉर्मली आता फॅशन काय आहे, सैल जॅकेट विणायची, त्यामुळे हा जरासा मोठ्या साईजमध्ये मी विणलेला आहे. ठीक आहे. आणि ह्याला हात वगैरे नाही विणणार आहे, फक्त जॅकेट कोणत्याही ड्रेसवर वगैरे घालण्यासाठी पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये जर तुम्हाला फॅशन म्हणून जर घालायचं असेल तर पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये चालून जाईल ते. ठीक आहे. आता ह्याच्या आपण 10 लाईन विणून घेऊया. ओके, ह्या 10 लाईन तयार झाल्या. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा धागा इथून कट करायचा. ह्या आधी जॉईंट कसं करायचं ते मी दाखवलेलं आहे. जरासं बाजूला ठेवूया.
आता हा भाग सांगते तुम्हाला, हा पाठीमागचा भाग झाला. आता ह्याच्यात मी काय केलेलं आहे, 1 2 3 4 5 6, इथे आपण काय केलेलं आहे, 71 साखळ्या घेऊन मग पहिल्या 3 साखळ्या सोडून चौथ्या साखळीत खांब घालायचा. 71, 70, 69 आणि 68, म्हणजे हे 68 खांब आपल्याला विणून मिळालेले आहेत. आणि त्याच्यानंतर सेम आपण जसं सुरुवातीला दाखवलं आहे तीच डिझाईन आपण पूर्ण कंटिन्यू केलेली आहे. आता ह्या लाईन किती विणलेल्या आहेत साईजप्रमाणे, आपली उंची आणि आपली साईज त्याप्रमाणे साखळ्या कमी जास्त करायच्या. ओके, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, 20 लाईन झाल्यानंतर पुन्हा पुढची कमी करत जायचं. जसं मगाशी दाखवलं तसं सेम ह्या 20 लाईन झाल्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10, ठीक आहे, ह्या 10 लाईनी कमी करत गेलेल्या आहेत. आणि ह्या 10 लाईनी कमी करताना शेवटची जी 10वी लाईन आहे, हे बघा, ह्या ज्या साखळ्या आहेत त्या फक्त निम्म्याच घ्यायच्या, 3च पॅच तयार व्हायचे, इथून 3 पॅच, इथून 3 पॅच आणि इथून 3 पॅच असे विणायचे आहेत. ह्या साखळ्या घालून झाल्यानंतर मुके खांब घेऊन इथपर्यंत यायचं आणि मग पुढचे डिझाईन. ओके, हे अशी पाठीमागचा डिझाईन झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे इथे आणि हे इथे. आता ह्या डिझाईनमध्ये काय करायचं आहे, ही जी डिझाईन आहे ही बॉर्डर बाजूची ती विणून घ्यायची आहे. इथे ती विणायची राहिलेली आहे, ती विणून घ्यायची आणि मुक्या खांबाने पूर्ण जोडून घ्यायचं आहे. आणि मग परत हा जो मधला भाग आहे इथे 2 लाईन मुक्या खांबाच्या विणून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, इथून 2 लाईन आणि इथून 2 लाईन, म्हणजे जेणेकरून गळ्याची डिझाईन आपल्याला व्यवस्थित दिसणार. ही जी गळ्याची डिझाईन आहे मुके खांब घातल्याने ती व्यवस्थित आपल्याला ती डिझाईन दिसून येणार. ठीक आहे, आणि ते जोडून झाल्यानंतर जर तुम्हाला बटणं लावायची असेल तर बटणं किंवा नॉट करायचे असतील तर नॉट, ती चॉईस तुमची. ठीक आहे, हे जोडून पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. हे अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूने ह्याला मुख्या खांबने जोडून घेतलं. ही साईडची बाजू आणि ही शोल्डरची बाजू मुख्या खांबाने जॉईन करून घ्यायचं आणि परत हे सरळ करून घ्यायचं. ओके, हे अशा पद्धतीने सरळ केल्यावर दिसतं. हा जो मधला भाग आहे तिथे प्रत्येक खांबात गॅपमध्ये आपण एक जी साखळ्यांची बाजू आहे तिथे एक खांब घेतला आहे आणि जिथे 4 खांब घातलेले आहेत तिथे 2 2 खांब विणलेले, एक खांब 2 खांब एक खांब, एकही साखळीमध्ये न घेता सलग विणलेले आहेत. ओके, हे अशा पद्धतीने आपल्याला जॅकेट तयार झालेलं दिसतं. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा, जॅकेटची डिझाईन कशी वाटली ते कळवा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जॅकेट विणायला वेळ लागला त्यामुळे व्हिडिओ टाकायला चॅनलवर वेळ लागलेला आहे. ओके, हे अशा पद्धतीने अशी डिझाईन आपल्याला मिळते. हा गळ्याचा आकार येतो असं. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.